नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपलं ई केवायसी बाकी असेल आणि ई केवायसी करताना आपल्याला वेळोवेळी जर अडचण येत असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. कारण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नेमकं कोणत्या वेळेला ई केवायसी केल्यानंतर आपलं ई केवायसी शंभर टक्के सक्सेस होणार आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपलं ई केवायसी पूर्ण होऊ शकणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपण आपल्या स्मार्टफोनद्वारे ई केवायसी करत असाल आणि जर ओ टी पी येत नसेल आणि जर ट्रॅफिक जाम आहे असा मेसेज जर वेळोवेळी येत असेल तर आपल्याला नेमकं कोणत्या वेळेत ई केवायसी करायचं आहे तर ते पुढे बघूया आपण. तर लाडक्या बहिणींनो बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर या वेबसाईटवर दिवसभरामध्ये लाखो महिला भगिनी ई केवायसी करताना दिसून येतात आणि सगळ्याच जणी एकाच वेळेस ई केवायसी करत असल्यामुळे त्या वेबसाईटवर ट्रॅफिक जाम होते, त्यामुळे सर्व्हर डाऊन होत आहे आणि ई केवायसी होत नाही. तर आता आपल्याला ई केवायसी केव्हा केलं पाहिजे आपण, म्हणजे आपलं ई केवायसी सक्सेस होईल. तर लाडक्या बहिणींनो, जर आपण सकाळी दहा पासून सायंकाळच्या दहा वाजेपर्यंत जर आपण ई केवायसी करत असाल तर आपलं ई केवायसी होणार नाही. कारण काय होतंय, सकाळी दहा पासून संध्याकाळचे दहा वाजेपर्यंत ऑफिशियल कामकाज सुरू असते. त्याचबरोबर अनेक इंटरनेट कॅफे झालं, सेतू केंद्र आहे, ते हे दिवसभरात सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी ई केवायसीचे कामे चालतात. त्यांच्याकडे पॉवरफुल इंटरनेट असल्यामुळे त्यांचं ई केवायसी तात्काळ होऊन जाते. परंतु आपलं जे काही इंटरनेट आहे, आपल्या मोबाईलमधील इंटरनेट स्लो असल्यामुळे आपलं ई केवायसी तात्काळ होत नाही, त्यामुळे ट्रॅफिक जामचा इश्यू येत आहे. तर अशा वेळेस लाडक्या बहिणींनो, आपल्याला केव्हा हे ई केवायसी करायचं आहे, तर साधारणतः बघा, मी जी वेळ सांगत आहे ती वेळ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे की साधारणतः रात्री दहा नंतर आपण ई केवायसी करायला सुरुवात करा. रात्री दहा वाजल्यानंतर सहजपणे आपल्याला ई केवायसी करता येईल. रात्री दहा पासून सकाळचे आठ वाजेपर्यंत बघा, आपल्याला हे ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर रात्री दहा वाजल्यानंतर सुरू करायचं आहे आणि सकाळी अगदी आठ वाजेपर्यंत आपण ई केवायसी चांगल्या पद्धतीने करू शकणार आहात आणि शंभर टक्के या वेळेमध्येच आपलं ई केवायसी पूर्ण होऊ शकणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही वेळ लक्षात घ्या आणि या वेळेतच ई केवायसी करा, म्हणजे आपलं ई केवायसी सक्सेस होईल.
आणि लाडक्या बहिणीनो, जर आता या दोन महिन्याच्या आत आपण ई केवायसी केलं नाही तर निश्चितच आपला लाभ बंद होणार आहे आणि ई केवायसी ज्या लाडक्या बहिणीचं आता होणार आहे त्यांनाच दिवाळीचा लाभ आता मिळू शकणार आहे. तर अशा प्रकारची माहिती आता ऑफिशियली समोर आलेली आहे. त्यामुळे आता आपल्याला तात्काळ ई केवायसी करायचा असेल तर रात्री दहा वाजेनंतर ई केवायसी करा, तर सकाळी आठ पर्यंत आपण हे काम करू शकता आणि आपलं काम शंभर टक्के सक्सेसफुल होईल. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची महत्त्वाची वेळ आहे. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.